कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
सलग तिसऱ्या वर्षी रत्नागिरी येथे जानेवारीत आसमंत सागर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याचे संचालक नंदकुमार पटवर्धन यांनी माहिती दिली आहे.
आसमंतचा तिसरा सागर महोत्सव नऊ जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. दरवर्षी हा सागर महोत्सव गोगटे कॉलेजच्या बावीस नंबरच्या हॉलमध्ये होत असे. यावर्षी तिथे रिनोव्हेशनचं काम सुरू असल्यामुळे मत्स्य महाविद्यालयामध्ये त्यांच्या सेमिनार हॉलमध्ये होणार आहे. चार दिवसाचा महोत्सव, भरपूर विविध माहिती आणि फिल्म्स. त्यानंतर सकाळी पुळणी समुद्रावरती अभ्यासफेरी, संध्याकाळी खडकाळ समुद्रावरती अभ्यासफेरी आणि चौथ्या दिवशी मॅनग्रूव्ह म्हणजे खारफुटीची अभ्यासफेरी होणार आहे. मोठे मोठे लोक येणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर के काथिरेसन, जे जगातले दोन नंबरचे मरीन बायोलॉजी सायंटिस्ट आहेत, ते प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. नो ओशन नो लाईफ असा त्यांचा एक पहिला ॲड्रेस होणार आहे. आणि नंतर बरीचशी लेक्चर्स आहेत ना, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीतर्फे तीन लेक्चर्स आहेत. त्यानंतर हवामान म्हणजे I I M T tropical meteorology त्यांच्या इन्स्टिट्यूटमधनं डॉक्टर मेधा देशपांडे म्हणून येणार आहेत. त्या अरबी समुद्रामध्ये हल्ली वादळांचं जे प्रमाण वाढलं आहे ते का वाढलं आहे आणि क्लायमेट चेंजबद्दल बोलणार आहे. त्यानंतर आपल्याकडे डुगॉंग म्हणून एक मोठा समुद्र गाय ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, ती एक्सटिंक्ट होत चालली आहे. तर तिच्या संदर्भात आता रिवायवल प्लॅन्स काय आहेत याबाबत प्राची हटकर म्हणून वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटच्या आहेत, त्या त्याच्या संदर्भात बोलणार आहे. पुण्याचे एक सिनियर प्रोफेसर आहेत, प्रोफेसर प्र के घाणेकर, त्यांचा गड किल्ले आणि बायोडायव्हर्सिटीवरती मोठा अभ्यास आहे. तर त्यांचा समुद्री किल्ले आणि त्याच्याभोवती असलेल्या परिसंस्थेवरती एक लेक्चर होणार आहे. अशी दहा बारा लेक्चर्स आहेत. डॉक्टर खाडे खाडे म्हणून आहेत, ते फक्त पृथ्वीवरती गोडं पाणी आहे याबाबत त्यांचा एक लेक्चर होणार आहे. कारण बाकीचे सगळ्या ग्रहांवरती पाणी आहे, पण पाणी ज्या फॉर्ममध्ये आपल्याकडे लिक्विड फॉर्ममध्ये तसं नाही, बाकीच्या ग्रहांवरती कुठेतरी बर्फ तरी आहे किंवा कुठेतरी स्टीम आहे. प्यायचं पाणी फक्त पृथ्वी तलावरतीच उपलब्ध आहे, तर ते का उपलब्ध आहे आणि त्याचा सागराशी काय संबंध आहे याबाबत ते बोलणार आहे. त्यानंतर एम टी डी सीच्या क्षमा पवार क्षमा पवार म्हणून एक आहेत, त्या कॉन्शियस टुरिझमबद्दल बोलणार आहेत. आपण जे टुरिझम करतो त्यामुळे जे काही प्रदूषण वगैरे होत आहे, तर कॉन्शियस टुरिझम कसं असायला हवं याबाबत ते बोलणार आहेत. आणि अमिता देशपांडे म्हणून आहेत, त्या
सागर महोत्सवाची काय असेल रूपरेषा याबाबतची सविस्तर माहिती संचालक नंदकुमार पटवर्धन यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
एकूणच कन्झ्युमरिझमवरती, म्हणजे कॉन्शियस कन्झ्युमरिझम कसं असायला हवं, कोणी प्लास्टिकची पिशवी दिली तर ती घ्यायची नाही आणि आधी प्लास्टिकची पिशवी निर्मितीच थांबायला हवी, अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचा एक कॉन्शियस कन्झ्युमरिझमवरती. त्यानंतर इकॉलॉजिकल सोसायटीची आपल्या इथली रत्नागिरीतली प्राची नेरुरकर, तिने इंटरटायडल बायोडायव्हर्सिटीवरती अभ्यास केला आहे आणि इंटरटायडल बायोडायव्हर्सिटी खूप अडचणीत आहे, तर त्या संदर्भात तिने जो अभ्यास केला आहे तर त्याचा ती रिपोर्ट तिथे सांगणार आहे. आणि पूजा साठे म्हणून आहे, ती पण रत्नागिरीतलीच आहे. आपल्या समुद्रामध्ये मरीन पोल्युशन जे होतं, म्हणजे तेल वगैरे जे बोटींचं बदललं जातं आणि ते सांडतं, त्याच्याबद्दल ती बोलणार आहे. त्यांनी खूप अभ्यास केला आहे, किती प्रमाणात तेल सापडतं आणि असा सगळा अभ्यास करून आता ते तेल विकत घेण्याची व्यवस्था आपण प्रत्येक लँडिंग साईटवरती करतोय. म्हणजे लोकांना तिकडे आत सोडायची वेळ यायला नको, त्याच तेलाचे आपण पैसे देणार आहोत. त्यामुळे ते एक लेक्चर आपण अरेंज केलेलं आहे. अशी दहा वेगवेगळी महत्त्वाच्या विषयावरती लेक्चर्स आहेत. दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम फक्त वेगळ्या ठिकाणी होतोय. बाकी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी, त्यानंतर वाईल्ड लाईफ सोसायटी, त्यानंतर आपले इकॉलॉजिकल सोसायटी, मत्स्य महाविद्यालय, गोगटे कॉलेज, या सगळ्या इन्स्टिट्यूशनचं आपल्याला टेक्निकल कोलॅबोरेशन आहे. बाकी फिनान्शियल आणि अरेंजमेंट आणि कोऑर्डिनेशन सगळं आसमंततर्फे केलं जातं.
अशा प्रकारचा महोत्सव भरवण्याचा आपल्या संस्थेचा काय उद्देश आहे?
आपण तीन वर्ष हा महोत्सव भरवतो आणि उद्देश जो पहिल्या वर्षी होता तोच आहे की सागराचं आपण सागर वाचवला पाहिजे आणि सागराकडनं आपल्याला भरपूर गोष्टी मिळत असतात, तर आपण फक्त त्याचं संवर्धन चांगलं करून त्याचं काय जे काय देणं आहे ते दिलं पाहिजे. That is all. आपणच त्याचा खूप त्रास देतो आणि एकूण जर बघायला गेलं तर प्रलयांकित होणार आहे पृथ्वी म्हणतात म्हणजे काय, तर शेवटी सागराकडनंच होणार, तुमच्या माझ्या हातात ती ताकदच नाही आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.